स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आज आपण बोलणार आहोत पावसाच्या पाण्याबद्दल. पावसाचं पाणी म्हणजे एक अमृत आहे. त्याला शरीराला खूप फायदे होतात त्याचे. जसं जमिनीवर पडल्यावर त्याचे आपल्याला खूप छान असे बदल दिसतात, तसंच जर आपण ते पाणी आपल्या शरीरात घेतलं तर आपल्याला खूप चांगले फायदे या पाण्याचे होतात. हे पाणी आयुष्य वाढवणारं, खूप हृदयाला ताकद देणारं, मनाला आनंद आणि उत्साह देणारं आहे. तसंच पावसाचं पाणी बुद्धिवर्धक आहे, स्मरणशक्ती वाढवणारं आहे आणि शरीराला थंडावा देतं, म्हणजे पित्तदोष कमी करतं. असं हे पावसाचं पाणी आहे. शरीराला मनाला दोन्ही थंडावा देतं, अमृतासमान याला मानलेलं गेलेलं आहे. पण हे पाणी कधी जमा करायचं, तर हे पाणी आपल्याला ज्येष्ठ ते अश्विन महिन्यात या वेळेत आपल्याला जमा करायचे आणि हे पाणी आपल्याला शक्य असेल तर तसंच घ्यायचे किंवा आपण गाळून पिलं तरी चालतं. तर अतिशय ह्या पावसाच्या पाण्याचे खूप छान फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर आता पाऊस सुरू आहे सध्या छान असा आणि ज्येष्ठ महिना पण संपलेला आहे, आखाड सुरू झालेला आहे. तर आपण हे पाणी आता जमा करू शकतो. तर हे पाणी आपण जमा करायला काही हरकत नाही आणि हे पाणी जमा करून आपण रोज अमृतासमान किंवा एक औषध समजून आपण हे घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर हे हृदयाला बल देणारं आहे आणि मुलांना जर आपण हे पाणी दिलं तर त्यांची स्मरणशक्ती छान वाढते. त्यामुळं हे मुलांनासुद्धा आपण एक औषधासमान हे पाणी द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला हे पाणी आयुष्य वाढवणार आहे. याला आयुर्वेदामध्ये अमृत असं मानले गेलेलं आहे, गंगाजल असं मानलं गेलेलं आहे. जसं गंगाजल आपण पवित्र मानतो त्याचप्रमाणे हे पाणीसुद्धा खूप पवित्र आहे. तर कशी वाटली ही माहिती नक्की सांगा. बाय.